Standard 3 Mathematics, Coins and Currency Notes, नाणी व नोटा हा धडा आपण पाहणार आहोत. Look at the pictures of the currency notes given below. Write their values in the boxes. तर या ठिकाणी नोटांचे चित्रे पहा आणि त्यांचे जे काही मूल्य आहे ते मूल्य या चौकटीमध्ये लिहायचे आहेत. तर नोटांचे चित्रे, पहिली नोट आहे 100ची, म्हणजे 100 रुपीज. या ठिकाणी the value of this note is 100 rupees. Next, 500 notes, the value of this note is 500 rupees. तर दोन्ही चौकटीमध्ये पहिल्या चौकटीत 100 रुपीज, दुसऱ्या चौकटीत 500 rupees. Next, the value of this coin is, तर या ठिकाणी कॉइन दिलेला आहे, हे कॉइन आहे 2 रुपीज, हे कॉइन आहे 2 रुपयाचं, तर या ठिकाणी 2 लिहायचं या चौकटीमध्ये. Next, this coin has a value of 1 रुपया, तर हे 1 रुपयाचं कॉइन आहे, तर या चौकटीमध्ये 1 लिहायचं आहे. Write the total amount value in the empty boxes. तर या ठिकाणी बॉक्सेस दिलेले आहेत आणि या बॉक्समध्ये नोट्स दिलेले आहेत आणि आपल्याला चौकटीत एकूण रक्कम किती होते ते लिहायचं आहे. तर पहिला बॉक्स आपल्याला पूर्ण करून दाखवलेला आहे, 500, 100 and 50 rupees. तर ह्या तीनही नोट मिळून किती रुपये होतात? 650 rupees. 500, 100 and 50, 650 rupees. Next, 500 rupees, 100च्या दोन नोटा या ठिकाणी आहेत, म्हणजे 500 and 250. नंतर 1 रुपयाच्या या ठिकाणी 6 Coins आहेत. तर हे सर्व एकूण किती रुपये होतात ते आपल्याला या चौकटीमध्ये लिहायचं आहे. तर या ठिकाणी 500, 250 and 6 1 rupee coins. तर हे होतात 756 rupees. 756 rupees येथे लिहायचं आहे. Next, 500, 20 rupees, 10 rupees, 5 rupees coin, 2 rupees coin, 1 rupees 2 coins. तर हे एकूण किती होतात ते या चौकटीमध्ये लिहायचं आहे. तर एकूण 539 rupees या चौकटीमध्ये लिहायचं आहे, 539 rupees. Tony, I have 3 notes. Their total value is 75 rupees. Tony माझ्याकडे 3 नोटा आहेत असं म्हणतो आणि त्याची एकूण किंमत 75 रुपये आहे असं म्हणत आहे. Salma, I too have 75 rupees, but I have 5 notes. Salma काय म्हणते? माझ्याकडे 75 रुपये आहेत पण माझ्याकडे 5 नोटा आहेत. Tony, how can that be? असं कसं होईल? Tony has these notes. तर टोनीकडे ह्या नोट्स आहेत 50 rupees, 20 rupees, 5 rupees. तर हे एकूण होतात 75 rupees. Total 75 rupees. And Salma has these notes. सलमाकडे ह्या नोट्स, अशा नोटा आहेत, त्यामध्ये 20 रुपीजच्या 3 नोट्स, 10च्या 10 rupees 1 note and 5 rupees 1 note. तर अशा पद्धतीनं सलमाजवळ 75 रुपीज आहेत. म्हणजे दोघांचेही म्हणणे बरोबर आहे. Sanju, I have 100 rupee note, 4 notes of 20 rupees, 6 coins of 1 rupee each. How much money do I have? तर संजू माझ्याकडे 100 रुपयाची एक नोट आहे असं म्हणतो. 20 रुपयाच्या त्याच्याकडे 4 नोट्स आहेत. 20 rupees, 4 notes of 20 rupees म्हणजे 20 रुपयाच्या 4 नोटा. 6 Coins of 1 रुपये, 1 रुपयाच्या 6 नाणी त्याच्याकडे आहेत, Coins आहेत. तर how much money do I have? तर माझ्याकडे एकूण किती रुपये आहेत तो म्हणत आहे. तर त्याच्याकडे एकूण किती रुपये आहेत? 100 and 186 rupees all together. त्याच्याकडे 186 रुपये आहेत. 100ची एक नोट, 220 रुपयाच्या, 20 रुपीजच्या नोट्स किती आहेत? 4 आणि 6 Coins. अशा पद्धतीने 186 रुपये संजूकडे आहेत. Anita, I have 4 notes. They are worth 170 rupees all together. Can you guess which notes I have? तर अनिता म्हणते माझ्याकडे 4 नोटा आहेत, त्यांची एकूण किंमत 170 रुपये होते. तर त्या नोटा कोणत्या? त्या नोटा तिने दिलेल्या आहेत. 100 रुपीज वन नोट, 50 रुपयाचं एक नोट आहे, त्याच्यानंतर 10 रुपयाची एक नोट आहे, 2 नोटा 10 रुपयाच्या आहेत. असे एकूण 170 रुपीज तिच्याकडे आहेत. Can we give 170 rupees using 4 notes in any other way? तर 170 रुपये आणखी वेगळ्या प्रकारे 4 नोटांच्या साह्याने देता येईल का? तर या ठिकाणी जसे 4 नोटा दिलेल्या आहेत तशा 4 नोटा आपल्याला खाली दिलेल्या चौकटीमध्ये देता येतील का वेगळ्या पद्धतीने? तर या ठिकाणी 50 रुपीज 3 नोट्स म्हणजे 50 रुपयाच्या 3 नोट या ठिकाणी देता येईल आपल्याला. 50 50 50 हे होतात 150 आणि 20 रुपीजची 1 नोट म्हणजे 20 रुपयाची एक नोट. अशा पद्धतीनं आपल्याला हे चौकट पूर्ण करता येईल.